नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं काही ते समजेल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणी, प्रियजन जे कोणी आहेत त्यांनाही याचा फायदा होईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, 25 सरावाची वाक्ये आपण बघत आहोत. त्याचा भाग 15वा आज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. तुम्ही जे काही केले त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही जे काही केले त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. वाक्य येणार, You are responsible for what you have done. You are responsible for what you have done. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्ही तुमची ओळख करून द्यायला हवी होती. तुम्ही तुमची ओळख करून द्यायला हवी होती. वाक्य येणार, You should have introduced yourself. You should have introduced yourself. Introduced करून देणे म्हणजे ओळख करून देणे आणि द्यायला हवी होती, द्यायला हवी होती, करायला हवी होती यासाठी should have plus क्रियापदाचं तिसरं रूप वापरलं जातं. इंट्रोड्यूस आहे, त्याचं तिसरं रूप वापरलेलं आहे बघा, इंट्रोड्यूस झालेलं आहे. You should have introduced yourself असं. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आपण स्वतःवर नियंत्रण ठेवले पाहिजे. आपण स्वतःवर नियंत्रण ठेवले पाहिजे. वाक्य येणार, You must control yourself. You must control yourself. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तुम्हाला वस्तुस्थितीला सामोरे जावे लागेल. तुम्हाला वस्तुस्थितीला सामोरे जावे लागेल. वाक्य येणार, You must face the facts. You must face the facts. Facts म्हणजे वस्तुस्थिती. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी सांगते तसे तुम्ही केलेच पाहिजे. मी सांगते तसे तुम्ही केलेच पाहिजे. वाक्य येणार, You must do as I tell you. You must do as I tell you.
त्याच्यानंतर मस्ट म्हणजे केलेच पाहिजे. लक्षात घ्या, मस्ट केलेच पाहिजेसाठी यूज केलं जातं, म्हणजे करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर सहावं आहे, तुम्हाला फक्त निर्देशांचे पालन करावे लागेल. तुम्हाला फक्त निर्देशांचे पालन करावे लागेल. वाक्य येणार, You have only to follow the directions. You have only to follow the directions म्हणजे निर्देशन, निर्देशांचे साठी डायरेक्शन यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, शेवटी तुम्ही नोकरी मिळवण्यात यशस्वी झालात. शेवटी तुम्ही नोकरी मिळवण्यात यशस्वी झालात. वाक्य येणार, You finally succeeded in getting a job. You finally succeeded in getting a job. Finally म्हणजे शेवटी, सक्सिडेड म्हणजे यशस्वी झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य आठवं, तू मला काल रात्री फोन केलास का? तू मला काल रात्री फोन केलास का? वाक्य येणार केलास का. लक्षात घ्या, केलास म्हणून भूतकाळ आहे, साधा भूतकाळ म्हणून डीड आलेला आहे बघा. Did you call me up last night? Did you call me up last night? म्हणजे तू मला काल रात्री फोन केलास का? त्याच्यानंतर नववं वाक्य, तू काल रात्री बाहेर गेला होतास का? तू काल रात्री बाहेर गेला होतास का? इथे पण कालचं आहे, भूतकाळ आहे, साधा आहे वाक्य, साधा भूतकाळ म्हणून did use आहे. Did you go out last night? Did you go out last night? म्हणजे तू काल रात्री बाहेर गेला होतास का? त्याच्यानंतर 10वं वाक्य, तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत. वाक्य येणार, You must do your best. You must do your best. त्याच्यानंतर 11वं वाक्य, आज तुला थोडा ताप आहे नाही का? आज तुला थोडा ताप आहे नाही का? वाक्य बघा, लक्षात घ्या कसं आहे ते. आहे नाही का म्हणजे क्वेश्चन्स मार्क आहे. हे कुठल्या प्रकारात मोडतं ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ॲड अ क्वेश्चन्स टॅग, शेपूट प्रश्न असतो त्या प्रकाराचं हे वाक्य आहे. म्हणजे तुला ताप आला आहे हो ना, असं म्हणजे नाही का, आलं नाही का, असं आहे ते वाक्य. लक्षात घ्या. वाक्य कसं येणार ते, You have a little fever today, don't you? You have a little fever today, don't you? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 12वं वाक्य, आज अंथरुणावर पडून राहणे तुमच्यासाठी चांगले होईल. आज अंथरुणावर पडून राहणे तुमच्यासाठी चांगले होईल. वाक्य येणार, It would be better for you to stay in bed today. It would be better for you to stay in bed today.
त्याच्यानंतर 13वं वाक्य, तुमच्यासाठी आता सुरुवात करणे आवश्यक आहे. तुमच्यासाठी आता सुरुवात करणे आवश्यक आहे. वाक्य ना, It is necessary for you to start now. It is necessary for you to start now. Necessary म्हणजे आवश्यक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य बघू. तुम्ही उत्कृष्ट काम केले आहे. तुम्ही उत्कृष्ट काम केले आहे. वाक्य ना, You did an excellent job. You did an excellent job. केले आहे भूतकाळ आहे म्हणून did use झालेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 15वं वाक्य, उत्कृष्टसाठी एक्सलंट आलेलं आहे, लक्षात घ्या. परत परत सांगत नाही कारण त्यामध्ये काय केलेलं आहे, कलराईज केलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. त्याच्यानंतर 15वं वाक्य बघू. तुम्ही बँकेतून कर्ज घेऊ किंवा मिळवू शकता. तुम्ही बँकेतून कर्ज घेऊ किंवा मिळवू शकता. वाक्य ना, You can get a loan from a bank. You can get a loan from a bank. त्याच्यानंतर 16वं वाक्य, तू घाई कर. तू घाई कर. वाक्य ना, You had better hurry up. You had better hurry up. त्याच्यानंतर 17वं वाक्य, तू नियम तोडलास. तू नियम तोडलास. वाक्य ना, You broke the rule. You broke the rule. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं वाक्य, तुम्हाला परदेशात जायला आवडेल का? तुम्हाला परदेशात जायला आवडेल का? इथे लक्षात घ्या, आवडेल का म्हणून काय येणार, वुड you like येणार. वुड you लाईकने सुरुवात. तुम्हाला परदेशात जायला आवडेल का? वाक्य ना, Would you like to go abroad? Would you like to go abroad? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 19वं वाक्य, आपण सर्व गोष्टीबद्दल खूप संशयास्पद आहात. आपण सर्व गोष्टीबद्दल खूप संशयास्पद आहात. वाक्य ना, You are too suspicious about everything. You are too suspicious about everything. Suspicious म्हणजे संशयास्पद. त्याच्यानंतर 20वं वाक्य, तुम्हाला काय करायचे आहे? तुम्हाला काय करायचे आहे? Questions mark. वाक्य आहे ना, What do you intend to do? What do you intend to do? म्हणजे तुम्हाला काय करण्याचा तुमचा उद्देश आहे किंवा हेतू आहे, म्हणून इंटेंट यूज झालेला आहे इथे. लक्षात घ्या, इंटेंट कशाला आलेला आहे ते. What do you intend to do आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 21वं वाक्य, आपण काय घेणार? आपण काय घेणार? वाक्य ना, What will you have? What will you have? काय घेणार, भविष्यकाळ आहे म्हणून will you have use, will use झालेला आहे त्यामध्ये.
What will you have? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वां वाक्य, तुमच्यासाठी धूम्रपान थांबवणे आवश्यक आहे. तुमच्यासाठी धूम्रपान थांबवणे आवश्यक आहे म्हणजे तुम्ही धूम्रपान करू नये, कारण ते चांगलं नाही आहे. तुमच्यासाठी ते धूम्रपान थांबवणे आवश्यक आहे, असं आहे ते वाक्य. वाक्य येणार, It is necessary for you to stop smoking. It is necessary for you to stop smoking. त्याच्यानंतर 23वां वाक्य, तू सर्वात उंच आहेस. तू सर्वात उंच आहेस. वाक्य येणार, You are tallest. You are tallest. त्याच्यानंतर 24वां वाक्य, तो मोठ्या किंवा मजबूत मनाचा आहे. तो मोठ्या किंवा मजबूत मनाचा आहे. वाक्य येणार, He is strong minded. He is strong minded म्हणजे तो मोठ्या आणि मजबूत मनाचा आहे. त्याच्यानंतर 25वां वाक्य, तुम्ही तुमच्या अंधाराच्या भीतीवर विजय मिळवला आहे. तुम्ही तुमच्या अंधाराच्या भीतीवर विजय मिळवला आहे म्हणजे तुम्हाला आता अंधाराची भीती वाटत नाही. तुम्ही त्यावर काय केलेलं आहे? कॉन्क्वेअर केलेलं आहे असं वाक्य येणार, You must conquer your fear of the dark. You must conquer your fear of the dark म्हणजे तुम्ही ह्याच्यावर, अंधाराच्या भीतीवर विजय मिळवला आहे. इथे विजयसाठी कॉन्क्वेअर यूज झालेलं आहे. अशा प्रकारे ही 25 महत्त्वाची वाक्य आहेत व वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील की कशाला महत्त्वाची आहे आणि किती महत्त्वाची आहे. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा वाचा, लिहून काढा. त्याचप्रमाणे प्रॅक्टिस करत राहा, म्हणजे ती तुमच्या डोक्यामध्ये फिट बसतील. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याचा पण तुम्ही अवश्य लाभ घ्या. म्हणजे तुम्ही तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि ते वाचा. फक्त फॉलो करू नका, तर ते काय दिलेलं आहे, कसं आहे ते वाचा. त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. फेसबुक पेज आहे आमचं इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला अवश्य फॉलो करा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन आणि नवीन प्रॅक्टिस करायला. तोपर्यंत धन्यवाद.